सात जानेवारी दोन हजार सव्वीस दैनिक चालू घडामोडी M P S C जागरणद्वारे आजचे महत्त्वाचे प्रश्न. प्रश्न एक. अलीकडेच राष्ट्रीय पक्षी दिवस कधी साजरा करण्यात आला आहे? ए तीन जानेवारी, बी पाच जानेवारी, सी चार जानेवारी, डी यांपैकी नाही. योग्य उत्तर बी पाच जानेवारी. स्पष्टीकरण. राष्ट्रीय पक्षी दिवस दोन हजार सव्वीस मध्ये पाच जानेवारी रोजी साजरा केला गेला. हा दिवस पर्यावरणीय संतुलन राखण्यात आणि पक्ष्यांच्या अत्यंत महत्त्वाच्या भूमिकेकडे लक्ष वेधतो. परागीभवनापासून ते कीटक नियंत्रणापर्यंत पक्षी निरोगी परिसंस्थेला आधार देतात. सोबतच हा दिवस आठवण करून देतो की अधिवासाचा विनाश, हवामान बदल आणि बेकायदेशीर वन्यजीव व्यापार आजही जगभरातील पक्ष्यांच्या संख्येसाठी गंभीर धोका बनलेले आहेत, ज्यामुळे संवर्धन प्रयत्न अधिक आवश्यक झाले आहेत. जानेवारी दोन हजार सव्वीस मधील महत्त्वाचे दिवस. एक जानेवारी जागतिक कुटुंब दिवस. दोन जानेवारी जागतिक अंतर्मुखी दिवस. तीन जानेवारी आंतरराष्ट्रीय मन शरीर कल्याण दिवस. चार जानेवारी जागतिक ब्रेल दिवस. प्रश्न दोन. अलीकडेच युक्रेनच्या आर्थिक विकासासाठी नवीन सल्लागार म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? A Tessy Thomas, B Delcy Rodriguez, C Chrystia Freeland, D यांपैकी नाही. योग्य उत्तर सी क्रिस्टिया फ्रीलँड. युक्रेन. राजधानी कीव. चलन युक्रेनियन हरिवनिया. राष्ट्रपती व्होलोडिमिर झेलेन्स्की. युक्रेन चालू घडामोडी. युक्रेनसाठी युरोपियन युनियनने सहाशे नव्वद बिलियनचे कर्ज मंजूर केले. युक्रेनने पहिल्या स्वदेशी क्रूझ क्षेपणास्त्र फ्लमिंगोची यशस्वी चाचणी केली. युक्रेनने ऑगस्ट चोवीस रोजी आपला स्वातंत्र्य दिन साजरा केला. युलिया स्विरिडेन्को यांची युक्रेनच्या पंतप्रधानपदी नियुक्ती करण्यात आली. सिप्रीच्या अहवालानुसार युक्रेन जगातील सर्वात मोठा शस्त्र आयातदार देश बनला आहे. प्रश्न तीन. अलीकडेच जगातील सर्वात मोठा तांदूळ उत्पादक देश कोणता बनला आहे? ए चीन, बी भारत, सी इंडोनेशिया, डी यांपैकी नाही. योग्य उत्तर बी भारत. स्पष्टीकरण. केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी सांगितले की दोन हजार पंचवीस मध्ये भारताने एकशे बावन्न दशलक्ष टनांहून अधिक तांदूळ उत्पादनासह चीनला मागे टाकून जगातील सर्वाधिक तांदूळ उत्पादक देश बनला आहे. टीप. एप्रिल वीस चिनी भाषा दिवस साजरा केला जातो. तर जगातील पोलादाचा सर्वात मोठा उत्पादक देश चीन आहे. जागतिक तंबाखू विरोधी दिवस मे एकतीस रोजी साजरा केला जातो. चीन. राजधानी बीजिंग. चलन रॉनमिनबी. राष्ट्रपती शी जिनपिंग. चीन चालू घडामोडी. वाय जे वीस नावाचे हायपरसॉनिक अँटीशिप क्षेपणास्त्र चीनने विकसित केले.
चीनच्या सुपरकंडक्टिंग मॅग्लेव वाहनाने अवघ्या दोन सेकंदात सातशे किलोमीटर प्रति तास गतीचा जागतिक विक्रम केला. झाग डामो यांना दोन हजार पंचवीसचा मोस्ट अचीव्ड चायनीज अवॉर्ड प्राप्त झाला. चीनने तैवानच्या आसपास जस्टिस मिशन दोन हजार पंचवीस सराव सुरू केला. चीनमध्ये जगातील सर्वात लांब एक्सप्रेसवे बोगद्याचे उद्घाटन करण्यात आले. चीनने जागतिक कृत्रिम बुद्धिमत्ता सहकार्य संघटनेच्या स्थापनेचा प्रस्ताव मांडला. प्रश्न चार. अलीकडेच चव्वेचाळीसावी ज्युनियर राष्ट्रीय खो खो चॅम्पियनशिप कोणी जिंकली आहे? A Maharashtra, B Telangana, C Karnataka, D यांपैकी नाही. योग्य उत्तर सी कर्नाटक. स्पष्टीकरण. यजमान कर्नाटकने चव्वेचाळीसाव्या ज्युनियर राष्ट्रीय खो खो चॅम्पियनशिपच्या अंतिम सामन्यात विद्यमान चॅम्पियन महाराष्ट्राचा पस्तीस तीस असा पराभव करून मुलांचे जेतेपद पटकावले. कर्नाटक. भारतात सर्वात अधिक हत्ती कर्नाटक राज्यात आहेत. अलमट्टी धरण कृष्णा नदीवर आहे. कृष्णराज सागर धरण कावेरी नदीवर आहे. भारतात मक्याचा सर्वात मोठा उत्पादक राज्य कर्नाटक आहे. नारळ उत्पादनात भारताचे कर्नाटक राज्य अव्वल स्थानी आहे. कर्नाटक. राजधानी बेंगळुरू. मुख्यमंत्री सिद्धरामय्या. राज्यपाल थावरचंद गेहलोत. लोकसभा अठ्ठावीस जागा, राज्यसभा बारा जागा, विधानसभा दोनशे चोवीस जागा. कर्नाटक चालू घडामोडी. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी कर्नाटकच्या पाच विद्यालयांमध्ये ए आय लॅबचा शुभारंभ केला. कर्नाटकने ग्रामीण मालमत्ता डिजिटलायझेशनसाठी इस्वाथू दोन पॉईंट झिरो सादर केले. वर्ल्ड बेस्ट सिटीज इंडेक्स दोन हजार सव्वीसमध्ये भारतीय शहर बेंगळुरूला सर्वोच्च स्थान देण्यात आले. पिलिया मालेनाडू नावाची उडी मारणाऱ्या कोळीची एक नवीन प्रजाती कर्नाटकात शोधली गेली. रवींद्र कोरिसेट्टर यांची कर्नाटकच्या राज्योत्सव पुरस्कारासाठी निवड करण्यात आली. सरकारी आणि खाजगी अशा दोन्ही क्षेत्रांत मासिक पाळी रजा धोरण लागू करणारे कर्नाटक हे भारतातील पहिले राज्य बनले. प्रश्न पाच. अलीकडेच पी डब्ल्यू डीने कुठे रस्ता चिन्हावर क्यू आर कोड लावणे अनिवार्य केले आहे? A Mumbai, B Chennai, C Bengaluru, D Delhi. योग्य उत्तर डी दिल्ली. स्पष्टीकरण. पीडब्ल्यूडीने सर्व नवीन रस्ता चिन्हांवर निर्माता साहित्य आणि वॉरंटी संबंधी माहिती प्रदर्शित करण्यासाठी क्यू आर कोड अनिवार्य केला आहे. हे क्यू आर कोड नंतर पीडब्ल्यूडी सेवा ॲपशी जोडले जातील, ज्यामुळे नागरिक खराब झालेले साईनबोर्ड, खड्डे आणि रस्त्यातील बिघाड यांसारख्या समस्यांची तक्रार करू शकतील.
प्रश्न सहा. अलीकडेच कोणत्या राज्याचे लिंग गुणोत्तर दोन हजार पंचवीस मध्ये वेगाने वाढून नऊशे तेवीस झाले आहे? ए झारखंड, बी हरियाणा, सी पश्चिम बंगाल, डी यांपैकी नाही. योग्य उत्तर बी हरियाणा. स्पष्टीकरण. हरियाणात दोन हजार पंचवीस मध्ये जन्माच्या वेळचे लिंग गुणोत्तर नऊशे तेवीस नोंदवले गेले, जे दोन हजार चोवीसच्या नऊशे दहा पेक्षा तेरा अंकांनी अधिक आहे आणि गेल्या पाच वर्षांतील सर्वोच्च स्तर आहे. हरियाणा. राजधानी चंदीगड. मुख्यमंत्री नायब सिंह सैनी. राज्यपाल प्राध्यापक अशीम कुमार घोष. तसेच येथे कालेसर आणि सुलतानपूर नॅशनल पार्क, खोलही रेतान वाईल्डलाईफ सँच्युरी, वीर शिकारगड नाहर, चिलचिला खापरवास वाईल्डलाईफ सँच्युरी इत्यादी आहेत. लोकसभा दहा जागा, राज्यसभा पाच जागा, विधानसभा नव्वद जागा. हरियाणा चालू घडामोडी. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी अंबाला एअरबेसवरून राफेल जेटमधून उड्डाण केले. गृहमंत्री अमित शाह यांनी मानेसर येथे एन एस जीच्या विशेष ऑपरेशन प्रशिक्षण केंद्राची पायाभरणी केली. भारतातील पहिले क्यू आर आधारित ट्रॅफिक चलन पेमेंट किओस्क गुरुग्राममध्ये स्थापित करण्यात आले. नितीन गडकरी यांनी सोनीपत येथे भारताच्या पहिल्या इलेक्ट्रिक ट्रॅक बॅटरी स्वॅपिंग स्टेशनचे उद्घाटन केले. हरियाणा सरकारने महिलांसाठी लाडो लक्ष्मी योजना मंजूर केली. हरियाणाने चौथी सब ज्युनियर you पंधरा राष्ट्रीय बॉक्सिंग चॅम्पियनशिप जिंकली. प्राध्यापक अशीम कुमार घोष यांची हरियाणाचे नवीन राज्यपाल म्हणून घोषणा करण्यात आली. हरियाणात आशियातील सर्वात मोठी जंगल सफारी बनणार आहे. प्रश्न सात. अलीकडेच भारतीय सैन्याने सूर्यास्त्र रॉकेट प्रणालीसाठी कोणाशी करार केला आहे? A Russia, B France, C Israel, D यांपैकी नाही. योग्य उत्तर सी इस्रायल. स्पष्टीकरण. भारतीय सैन्याने इस्रायलच्या सहकार्याने खाजगी संरक्षण उत्पादक एन I B E limited सोबत प्रगत लांब पल्ल्याच्या रॉकेट लॉन्चर प्रणाली सूर्यास्त्रच्या पुरवठ्यासाठी करार केला आहे. हा करार एकशे पन्नास किलोमीटर आणि तीनशे किलोमीटर मारक क्षमता असलेल्या प्रणालीसाठी करण्यात आला आहे. इस्रायल. राजधानी जेरुसलेम. चलन इस्रायली न्यू शेकेल. पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू. राष्ट्रपती इसाक होंड. इस्रायल चालू घडामोडी. सोमालीलँडला स्वतंत्र राष्ट्र म्हणून अधिकृत मान्यता देणारा पहिला देश इस्रायल बनला. इस्रायल डोनाल्ड ट्रम्प यांना त्यांच्या सर्वोच्च नागरी सन्मान इस्रायली प्रेसिडेन्शियल मेडल ऑफ ऑनरने सन्मानित करेल. इस्रायलमध्ये रोश हशनाह उत्सव साजरा करण्यात आला. इस्रायलने क्षेपणास्त्र विरोधी लेझर प्रणाली आयर्न बीमची यशस्वी चाचणी केली.
इस्रायलने प्रगत गुप्तहेर उपग्रह ओफेक एकोणीसचे प्रक्षेपण केले. प्रश्न आठ. अलीकडेच नवव्या सिद्ध दिवस सोहळ्याचे आयोजन कोठे झाले आहे? A Mumbai, B Lucknow, C Chennai, D यांपैकी नाही. योग्य उत्तर सी चेन्नई. स्पष्टीकरण. आयुष मंत्रालयाने राष्ट्रीय सिद्ध दिवस सहा जानेवारीच्या आधी तीन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी चेन्नईच्या कलैवनार अरंगम येथे नवव्या सिद्ध दिवस सोहळ्याचे आयोजन केले. या सोहळ्याचा विषय जागतिक आरोग्यासाठी सिद्ध हा होता, ज्यामध्ये प्रतिबंधात्मक काळजीमध्ये सिद्ध औषधांची भूमिका आणि जागतिक स्तरावर मुख्य प्रवाहातील आरोग्य सेवेसह त्याचे एकत्रीकरण यावर प्रकाश टाकण्यात आला. प्रश्न नऊ. अलीकडेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणत्या शहरात बहात्तराव्या राष्ट्रीय व्हॉलीबॉल स्पर्धेचे उद्घाटन केले आहे? A Lucknow, B Varanasi, C Prayagraj, D यांपैकी नाही. योग्य उत्तर बी वाराणसी. स्पष्टीकरण. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे उत्तर प्रदेशातील वाराणसी येथे बहात्तराव्या राष्ट्रीय व्हॉलीबॉल स्पर्धेचे उद्घाटन केले. चार ते जानेवारी अकरा दरम्यान आयोजित बहात्तराव्या राष्ट्रीय व्हॉलीबॉल स्पर्धेत संपूर्ण भारतातून सहभाग पाहायला मिळेल, ज्यामध्ये विविध राज्ये आणि संस्थांचे प्रतिनिधित्व करणारे अठ्ठावन्न संघाचे एक हजारहून अधिक खेळाडू स्पर्धा करतील. प्रश्न दहा. अलीकडेच खतबात ए मोदी लाल किला की फसील से या पुस्तकाचे प्रकाशन कोणी केले आहे? A Dharmendra Pradhan, B Amit Shah, C S Jaishankar, D यांपैकी नाही. योग्य उत्तर बी अमित शाह. स्पष्टीकरण. हे पुस्तक दोन हजार चौदा ते दोन हजार पंचवीस या कालावधीत पंतप्रधान मोदींनी स्वातंत्र्य दिनाच्या समारंभात दिलेल्या भाषणांचे संकलन आहे. महत्त्वाची पुस्तके. The great sanctions hack नावाचे पुस्तक उर्जित पटेल यांनी लिहिले आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी संथाली भाषेत भारताचे संविधान जारी केले. डॉक्टर सिकंदर कुमार यांनी लिहिलेल्या मोदी युगात भारताचे आर्थिक सक्षमीकरण या पुस्तकाचे विमोचन झाले. सी पी राधाकृष्णन यांनी सनातन संस्कृतची अटल दृष्टी या पुस्तकाचे अनावरण केले. शिखर धवनचे आत्मचरित्र The One Cricket My Life and More चे विमोचन झाले. रिचा शर्मा यांनी लिहिलेल्या फाइंडिंग होम अगेन या कादंबरीचे विमोचन झाले. बर्जिस देसाई यांनी लिहिलेल्या मोदी का मिशन या पुस्तकाचे विमोचन झाले.
The Brahmastra unleashed नावाचे पुस्तक डी शिवानंदन यांनी लिहिले आहे. प्रश्न अकरा. अलीकडेच पश्चिम बंगालच्या पहिल्या महिला मुख्य सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? ए. नेहा मित्रा, बी. अनिता देसाई, सी. नंदिनी चक्रवर्ती, डी. यांपैकी नाही. योग्य उत्तर सी. नंदिनी चक्रवर्ती. स्पष्टीकरण. वरिष्ठ I A S अधिकारी नंदिनी चक्रवर्ती यांची पश्चिम बंगालच्या मुख्य सचिवपदी नियुक्ती करण्यात आली, ज्यामुळे त्या राज्यातील या पदावर विराजमान होणाऱ्या पहिल्या महिला ठरल्या आहेत. त्यांनी मनोज पंत यांची जागा घेतली. महत्त्वाची नियुक्ती. अजय सिंघल यांची हरियाणाचे नवीन डीजीपी म्हणून नियुक्ती करण्यात आली. अटल स्मृती न्यासचे अध्यक्ष म्हणून एम व्यंकय्या नायडू यांची नियुक्ती करण्यात आली. पी व्ही सिंधू यांची बी डब्ल्यू एफ ॲथलीट्स कमिशनच्या अध्यक्षपदी निवड झाली. सलीम अहमद यांनी रेल विकास निगम लिमिटेडचे सी एम डी म्हणून पदभार स्वीकारला. I I F L फायनान्सने बी पी कानुनगो यांची आपले अध्यक्ष म्हणून नियुक्ती केली. शाश्वत शर्मा एअरटेल इंडियाचे एम डी आणि सीईओ बनले आहेत. इंडियन मिलिटरी अकॅडमीमधून पदवीधर होणारी पहिली महिला अधिकारी साई जाधव ठरली आहे. रवी रंजन यांनी एस बी आयचे नवीन व्यवस्थापकीय संचालक एम डी म्हणून पदभार स्वीकारला. पश्चिम बंगाल. राजधानी कोलकाता. मुख्यमंत्री ममता बॅनर्जी. राज्यपाल सी व्ही आनंदा बोस. लोकसभा बेचाळीस जागा, राज्यसभा सोळा जागा, विधानसभा दोनशे पंच्याण्णव जागा. पश्चिम बंगाल चालू घडामोडी. पश्चिम बंगाल सरकारने आपली प्रमुख शंभर दिवसीय रोजगार योजना कर्मश्रीचे नाव बदलून महात्माश्री केले. लिओनेल मेस्सीचा सत्तर फूट उंच लोखंडी पुतळा कोलकात्यात अनावरण करण्यात आला. निवृत्त न्यायमूर्ती रवींद्रनाथ सामंत यांची पश्चिम बंगालचे नवीन लोकायुक्त म्हणून नियुक्ती करण्यात आली. क्रिकेटपटू रिचा घोष पश्चिम बंगाल पोलीस दलात डी एस पी बनली. प्रश्न बारा. अलीकडेच कोठे स्मार्ट ग्रीन एक्वाकल्चर आर ए एसचे उद्घाटन करण्यात आले आहे? A. Karnataka, B. Telangana, C. Andhra Pradesh, D. यांपैकी नाही. योग्य उत्तर बी. तेलंगणा. स्पष्टीकरण. राजीव रंजन सिंह यांनी हैदराबादमध्ये स्मार्ट ग्रीन एक्वाकल्चर फार्म आणि संशोधन संस्था तसेच प्रगत आर ए एस सुविधेचे उद्घाटन केले. तेलंगणा. राजधानी हैदराबाद. मुख्यमंत्री रेवंत रेड्डी. राज्यपाल जिष्णुदेव वर्मा. तसेच येथे अमराबाद टायगर रिझर्व्ह, कासू ब्रह्मानंद रेड्डी महावीर हरिणा वनस्थली, मृगावणी नॅशनल पार्क ही महत्त्वाची ठिकाणे आहेत.
तेलंगणा चालू घडामोडी. अदानी समूह तेलंगणामध्ये दोन हजार पाचशे कोटी रुपयांच्या गुंतवणुकीसह डेटा सेंटर स्थापित करेल. भारताचा पहिला बायोप्रोसेसिंग प्लांट वन बायो तेलंगणामध्ये सुरू झाला. तेलंगणाने जागतिक नेतृत्वासाठी A I innovation hub launch केले. तेलंगणा सी I R पोर्टलद्वारे मोबाईल फोन रिकव्हरीच्या बाबतीत अव्वल स्थानी राहिले. भारताचे पहिले सेमीकंडक्टर नवाचार संग्रहालय हैदराबादमध्ये उघडले. तेलंगणा सरकारने पर्यटकांची सुरक्षा वाढवण्यासाठी समर्पित पर्यटन पोलीस पथके सुरू केली. तेलंगणा रिओ कार्निव्हलप्रमाणे बथुकम्मा उत्सव साजरा करणार. आता मागील व्हिडिओतील प्रश्न पाहूया. अलीकडेच कोणाची पाटणा उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी नियुक्ती करण्यात आली आहे? याचे योग्य उत्तर आहे बी न्यायमूर्ती संगम कुमार साहू. आता पाहू सर्वात महत्त्वाचे सराव प्रश्न. भारत उत्तेजक द्रव्य विरोधी नियमांच्या उल्लंघनात एडीआरव्हीएस मध्ये जगात अव्वल क्रमांकाचा देश राहिला आहे. पारंपरिक टपाल सेवा बंद करणारा डेन्मार्क हा पहिला देश बनला. भारताचे पहिले वन विद्यापीठ गोरखपूरमध्ये स्थापन होणार आहे. इफ्को साहित्य सन्मान दोन हजार पंचवीस मैत्रेयी पुष्पा यांना प्रदान करण्यात आला. दक्षिण ध्रुवापर्यंत स्कीइंग करणारी सर्वात तरुण भारतीय महिला काम्या कार्तिकेयन बनली आहे. ह्युंदाई मोटर इंडियाने तरुण गर्ग यांची आपले एमडी आणि सीईओ म्हणून नियुक्ती केली. जगातील सर्वात मोठा मखाना उत्पादक देश भारत बनला आहे. पंतप्रधान मोदींनी लखनौमध्ये राष्ट्र प्रेरणा स्थळाचे उद्घाटन केले. चीनच्या सुपरकंडक्टिंग मॅग्लेव वाहनाने अवघ्या दोन सेकंदात शून्य ते सातशे किलोमीटर प्रति तास गतीचा जागतिक विक्रम केला. इस्रायलचा दोन हजार सव्वीसचा शांतता पुरस्कार डोनाल्ड ट्रम्प यांना मिळेल. न्यायमूर्ती महेश शरदचंद्र सोनक यांची झारखंड उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून नियुक्ती करण्यात आली. भारत जपानला मागे टाकून जगातील चौथी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनला. भारत आणि न्यूझीलंड यांनी मुक्त व्यापार करारावर सहमती दर्शवली आहे. शोर्ड मारिन यांची भारतीय महिला हॉकी संघाच्या प्रशिक्षकपदी नियुक्ती करण्यात आली. जर्मनीने अधिकृतपणे दोन हजार सव्वीस सालासाठी जी सेव्हनचे अध्यक्षपद इटलीकडे सोपवले. I I T पाटणाने संशोधनाला चालना देण्यासाठी सुपर कॉम्प्युटर लॉन्च केला. गुजरात तेहतीस वर्षांनंतर पुन्हा टायगर स्टेट म्हणून घोषित झाले. भारतीय हवाई दलाचे Vice Chief of Air Staff पद एअर मार्शल नागेश कपूर यांनी स्वीकारले. कशावती हा गोव्याचा तिसरा जिल्हा बनला आहे. आता तुमच्यासाठी सराव प्रश्न. प्रश्न: अलीकडेच सदानंद दाते कोणत्या राज्याचे नवीन डीजीपी बनले आहेत? ए महाराष्ट्र, बी गुजरात, सी ओडिशा, डी यांपैकी नाही. याचे उत्तर कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. उद्या पुन्हा भेटू पुढील भागात. धन्यवाद.